नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी सुंदर डिझाईनचं असं नऊवारीवर छान असं मंगळसूत्र बनवणार आहे. तर इथे मी क्रिस्टल मणी घेतलेले आहेत, मोठी मंगळसूत्राची एक वाटी, त्यानंतर बारीक साईजचे काळे मणी, मोठे गोल्डन स्क्रू आणि बारीक साईजचे गोल्डन मणी आणि दोन सुया लागणार आहेत आपल्याला. आता हे बघा, इथे दोन पदरी बनवणार आहे आणि गळ्याबरोबर असणार आहे. तर इथे मी टेपपट्टी लावून घेतलेली आहे आणि सुरुवातीला आपल्याला स्क्रू टाकून घ्यायचा आहे. मागच्या साईडला आपल्याला छोट्या साईजचे काळे मणी ओवायचे आहेत. तर या साईडला पण आपल्याला एवढेच काळे मणी टाकून घ्यायचे आहेत. आता काळ्या मण्यानंतर आपल्याला छोट्या साईजचा मणी दोन्ही सुया पकडून आपल्याला हा छोटा मणी ओवायचा आहे दोन्ही पदरामध्ये. त्याच्यानंतर मोठा मणी टाकायचा आहे गोल्डन आणि एका पदरामध्ये एक छोटा आणि दुसऱ्या साईडला पण एक छोटा मणी टाकायचा आहे साईडने. त्यानंतर क्रिस्टल मणी, परत एक बारीक मणी टाकायचा आहे गोल्डन आणि त्यानंतर हे बघा क्रिस्टल मणी दुसऱ्या पदरामध्ये साईडने एक मणी आणि त्याच्यानंतर गोल्डन मणी. हे बघा अशा पद्धतीने इथे मी एक छोटा टाकलेला आहे, त्याच्यानंतर मोठा गोल्डन, त्यानंतर दोन्ही पदर अलग करायचे आहे ते आणि मग छोटा आणि क्रिस्टल मणी हे बघा अशा पद्धतीने ववायचे आहे ती दोन्ही पदरांमध्ये. त्यानंतर मोठा गोल्डन, आता एका पदरामध्ये हे बघा छोटा मणी, क्रिस्टल मणी आणि छोटा गोल्डन अशा पद्धतीने टाकायचे आहेत दोन्ही साईडला. त्यानंतर मोठा मणी गोल्डन, आता इथे मी हे चार बॉक्स बनवलेले आहेत. हे बघा अशा पद्धतीने 1 2 3 आणि 4 काळे मण्यांचे. आता इथे मोठा मणी आलेला आहे, त्याच्यामुळे मग आपल्याला इथे वाटी ववायची आहे. साईडनी परत एक मोठा मणी, त्यानंतर एका साईडला गोल्डन आणि काळा, त्यानंतर गोल्डन आणि काळा, परत एक मोठा मणी, अशा पद्धतीने आपल्याला ह्या साईडला पण 4 बॉक्स काळे मण्यांचे आले पाहिजे. आता हे जे मंगळसूत्र बनवलेलं आहे ते नऊवारीवर किंवा मग लग्न कार्यात असं खूप छान दिसतं. वेगळं काहीतरी आपलं सुंदर असं, म्हणजे दरवेळेला तेच तेच घालायला आपल्याला नको वाटतं, तर वेगळ्या पद्धतीने मंगळसूत्र वावला की त्याचा आनंदही आपल्याला घेता येतो आणि डिझाईनसुद्धा खूप सुंदर आहे. तर आपल्याला मागच्या साईडला काळे मणी टाकून घ्यायचे आहेत. तर हे बघा, स्क्रू टाकल्यानंतर लक्षात ठेवायचं, आपण जिथे टेपपट्टी चिपकवतो तिथे एक्स्ट्राचा धागा असतो. हे बघा, मी दाखवते. आता एवढे धागा इथे चिपकवलेलं होतं तर इथे अंतर आहे, त्याच्यामुळे असे आपल्याला पुढे सरकवून घ्यायचे आहेत मणी. आणि त्यानंतर आपल्याला इथे गाठ मारायची आहे. आता इथे 4 पदर असल्यामुळे गाठ मोठी येते, तर 2 मारल्या तरीसुद्धा खूप होतात. आणि नेहमी असा स्क्रू पुढे सरकवायचा गाठ मारली की. आणि आता हा उरलेला धागा आपल्याला कापून टाकायचा आहे. आणि हे बघा, आता एवढं सोडलेलं आहे मी इथे, तर हे चिपकवायचं आहे दिव्याने किंवा मेणबत्तीने आणि असं प्रेस करून द्यायचं, म्हणजे त्याची गाठण निसटत नाही असं. आता हे बघा, इथे मागची जी ही डिझाईन आहे ती स्क्रू बसवायचे पहिले 2-3 वेळा असं फिरवायचं मागचे पदर आणि मग स्क्रू लावायचा आहे, म्हणजे असं व्यवस्थित छान अशी गोफाची डिझाईन तयार होते. तर खूप सुंदर अशा पद्धतीने आजचं हे मंगळसूत्र मी बनवलेलं आहे आणि फॅन्सीसुद्धा आहे, अगदी वेगळ्या पद्धतीने ते आपण यूज करू शकतो. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.